नवी मुंबई भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य व नवी मुंबईचे लोकनेते आमदार गणेश नाईक यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते सुनील सुतार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वाढदिवसाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये नवी मुंबई वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यामध्ये नागरिकांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या आहेत. रक्तदान हे श्रेष्ठदान असा संदेश देत केमिस्ट ब्लड सेंटरच्या पुढाकाराने स्वतः सुनील सुतार यांचे सुपुत्र रोनित सुतार यांनी रक्तदान करत युवा पिढीला रक्तदान करण्याचा संदेश दिला आहे. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे देखील वृक्षारोपण करत वाढदिवस साजरा करण्यात आला असून स्वतः नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी आपली प्रमुख उपस्थिती यावेळी दर्शवत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी प्रत्येकाच्या शुभेच्छा अतिशय सन्मानपूर्वक स्वीकारत समाजसेवक सुनील सुतार यांनी शुभेच्छुकांचे अभिवादन केले, तर अनेकांनी केक कापून पुष्पगुच्छ देत यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सुनील सुतार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा मी सर्वप्रथम देतो. सुनील सुतार सातत्यानं नवी मुंबई शहरामध्ये काम करत असताना समाजसेवेचं व्रत हातात घेऊन त्या कालखंडात ज्या आवश्यक गोष्टी आहेत, जे सामाजिक कार्य शहरामध्ये करणं गरजेचं आहे, प्रत्येक कठीण प्रसंगामध्ये सुनील सुतार आपल्याला चांगलं सामाजिक कार्य करताना बघायला मिळतो. स्वर्गीय कृष्णा सुतार, सुनील सुतारांचे वडील, आणि त्यांचा वारसा घेऊन समाजामध्ये काम करत असताना नेहमीच आरोग्य असेल, शिक्षण असेल, अध्यात्म असेल, अशा सर्वच क्षेत्रामध्ये आपल्या परिवाराचं योगदान असलं पाहिजे. समाजामध्ये चांगल्या गोष्टी निर्माण होत असताना आपण पुढाकार घेतला पाहिजे. त्यामुळे स्वच्छता मोहिमेमध्ये कचरा साफ करताना किंवा झाडू हातामध्ये घेऊन सुनील सुतार आपण बघाल. एखाद्या करोनासारख्या कठीण प्रसंगामध्ये समाजामध्ये आवश्यक त्या गोष्टींची त्या ठिकाणी पूर्तता करणं किंबहुना स्वयंसेवक होऊन स्वतः त्या त्या संपूर्ण ड्राईव्हमध्ये सहभागी होणं, वृक्ष लागवड असेल किंबहुना अनेक असे ब्लड डोनेशन, हेल्थ कॅम्प असे विविध कार्यक्रम सुनील सुतारांच्या माध्यमातून आयोजित केले जातात. या समाजातल्या ह्या ह्या विश्वातले जी मा प्रत्येक व्यक्ती आहे तिला आपल्याकडून सहकार्य झालं पाहिजे, प्रत्येकाला माणुसकीची वागणूक दिली पाहिजे, अशा प्रकारचा विचार घेऊन सुनील सुतार हा नाईक साहेबांचा एक म्हणजे एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि माझा सहकारी, याला सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्ते. आज वा माझ्या वाढदिवसानिमित्त Palm beach residency या ठिकाणी सी बिझनेस सेंटरमध्ये हेल्थ कॅम्प नवी मुंबई वेलफेअर असोसिएशनच्या अनुषंगाने हा हेल्थ कॅम्प या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्देश असा असतो की आज आपण या धाकधुकीच्या जीवनामध्ये आपण स्वतःची काळजी कमी घेतो आणि बाकीच्या गोष्टी आपण जास्त करतो, सर्व व्यस्त असतात. तर मी असं म्हणजे माझ्या बड्डेच्या निमित्ताने या ठिकाणी हेल्थ कॅम्प ठेवून आपण समाजाला किती उपयोगी पडो, म्हणजे बड्डे सेलिब्रेशन असावा पण त्याच्याबरोबर समाज उपयोगी उपक्रम पण असावे, हे माझ्या मनात आलं. माझ्या या सोसायटीमध्ये सहाशे चौदा फ्लॅट आहेत, जवळजवळ तीन ते चार हजार लोक या ठिकाणी राहतात. आणि मला असं वाटलं की आपल्या लोकांसाठी, या वॉर्डसाठी, म्हणजे मी सर्वांना आव्हान केलेलं आहे की या ठिकाणी सर्वांनी येऊन त्या ठिकाणी याचा लाभ घ्यावा. मग आमच्या इकडची सेक्युरिटी सेक्युरिटी टीम असेल, हाऊसकीपिंग टीम असेल, इथले पी एम एस असतील, सॉफ्ट सर्व्हिस असेल, सर्व लोकांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्यावा. कारण का म्हणजे आता असं आपण म्हणतो की आपण आपल्या जास्त वय नाही किंवा आपण यंग आहोत, आपल्याला काही नाही, पण कधीही काही होऊ शकतो, म्हणून त्याची प्रॉपर चेकिंग झाली पाहिजे, मॉनिटरिंग झाली पाहिजे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी जे हेल्थ कॅम्प ठेवलं, त्याच्यामध्ये ई सी जी झाली, ब्लड शुगर झालं, I checkup झालेलं. आता तुम्ही बघा की या अनुषंगाने बऱ्याचशा आपण लोकांना समाज उपयोगी आणि त्यांच्या हेल्थ उपयोगी आपण गोष्टी प्रोव्हाइड करत असतो. आणि बऱ्याच वेळेला ह्या म्हणजे धाकधुकीच्या आणि अति बिझी लाईफमध्ये, बिझी शेड्यूलमध्ये अशा प्रकारचे कॅम्प जर डोर स्टेपमध्ये अवेलेबल असतात तर त्याचा लाभ रेसिडेंट्स घेतात आणि तेच मला ते आनंद आहे माझ्या या बड्डेच्या निमित्ताने.
We all have gathered over here to celebrate the birthday of, of our lover, lovely Sunil Sutarji. I have never seen a person as energetic and having such a powerful aura as him. Okay. And I have seen him very closely during COVID. He was helping people, arranging for vaccines, arranging for injections, and also a lot of donations were being done where people were given food, ration, all these things. And now also he's come up with a very good concept, like, uh, of doing all this blood donation camp, medical checkup. So because many times what happens, people don't realize that they're having some problems. And they once they just come here, and you might find that somebody finds something which is wrong with their body, and it is better that it is checked on regular intervals. So uh, keeping this in mind, he has organized for this.
First, happy birthday and best wishes for the years to come. It's a very nice gesture on his behalf to organize this medical checkup, because normally we at senior people don't go the opportunity to get outside, mainly for blood pressure and this, uh, all small, small testing. For basic problem, yes. And I wish it should be more frequent of simple tests.